नमस्कार, डॉक्टर शरद आव्हाड. आपण यापूर्वी वाचन संकल्प ग्रंथ परीक्षण या विषयावरती एक व्हिडिओ तयार केला होता आणि त्याच व्हिडिओमध्ये मी आपणास एक शब्द दिला होता की आपण ग्रंथ परीक्षण या विषयावर देखील एक व्हिडिओ पुढचा तयार करणार आहोत. हे सर्व करत असताना आपण वाचन संकल्प महाराष्ट्राचा ही जी काही चळवळ किंवा ही जी काही थीम घेऊन महाराष्ट्र शासनाने जे महाराष्ट्रातील शालेय, महाविद्यालयीन ग्रंथालय, विद्यापीठ ग्रंथालय आणि सार्वजनिक ग्रंथालय यांच्यासाठी जे एक आवाहन केलं आहे की वाचन संकल्प महाराष्ट्राचा एक 15 दिवसाचा नियोजित एक प्रोग्राम आपल्या स्तरावर त्या महाविद्यालयांमध्ये, ग्रंथालयांमध्ये आयोजित करून विद्यार्थ्यांमध्ये वाचन चळवळ, वाचन कौशल्य, वाचन संस्कार हे चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांमध्ये होण्यासाठी आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करण्याची गरज आहे. वाचन संकल्प ही सुरुवातीला आपण संकल्पना समजावून घेणं गरजेचं आहे. वाचन हे सर्वांना माहीत आहे, पण संकल्प या शब्दाचा जर आपण विचार केला तर संकल्प म्हणजे आपल्या सर्वांना आता वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही टेक्नॉलॉजी आल्या आहे, गॅजेट आलेले आहे, इलेक्ट्रॉनिक गॅजेट आलेले आहे, मोबाईल आलेले आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स आलेले आहे तर त्या माध्यमातून आपण इन्फॉर्मेशन स्टोरेज करू शकतो, ॲनालाइज करू शकतो आणि रिट्रीव्ह करू शकतो. हे सर्व करत असताना कट कॉपी पेस्टच्या जमान्यामध्ये आपण प्रिंट मीडिया किंवा वाचनापासून, चिंतनापासून, मननापासून, लेखनापासून दूर चाललो की काय अशी शंका निर्माण झाली आहे. केवळ परीक्षार्थी विद्यार्थी न घडता ज्ञानार्थी विद्यार्थी घडला पाहिजे. त्याने सखोल वाचन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, व्यासंगी वाचक झाला पाहिजे, त्याची एक विचाराची बैठक तयार झाली पाहिजे. असा सर्व गुणसंपन्न विद्यार्थी जर घडवायचा असेल, जीवनातले सर्व आव्हानं, सर्व अडचणी, सर्व समस्या यांना वेगळ्या प्रकारे सामोरे जाऊन एक परिपक्व विचाराची बैठक असलेला विद्यार्थी जर तयार करायचा असेल तर त्याला वाचनाची देखील बैठक असणं गरजेचं आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांवरती जाणीवपूर्वक हे सर्व बिंबवण्यासाठी वाचन संकल्प आपल्याला करावायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण वेगवेगळ्या टूलच्या माध्यमातून, मी सांगितलं मोबाईल, टीव्ही किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रलोभन असेल यांचं आपल्याला व्यसन लागलेलं आहे आणि हे व्यसन जर आपल्याला कमी करायचं असेल तर आपल्याला वाचनाचा संकल्प जाणीवपूर्वक करणं तितकंच गरजेचं आहे. मग वाचनाचा संकल्प करायचा म्हणजे काय करायचं? आपण वाचनामध्ये गुंतून घ्यायचं. मग आपण कुठल्या गोष्टीमध्ये गुंततो?
तर त्याच्यामध्ये आपल्याला आवड तयार होते, त्या विषयामध्ये आपण गुंततो. मग आपल्याला वाचनामध्ये आवड तयार करायची आहे. मग ही आवड केव्हा तयार होईल की आपल्या आवडीनुसार आपण वाचन साहित्य विकत घेतलं पाहिजे. आपल्या महाविद्यालयाच्या ग्रंथालयात जाऊन ते आपण स्वतःच्या नावावर घेतलं पाहिजे, ते जाणीवपूर्वक वाचलं पाहिजे आणि ते वाचल्यानंतर आपण त्याचं विश्लेषण केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे आणि त्यातूनच आपला लेखनाचा प्रवास सुरू झाला पाहिजे. त्यावेळेस आपली एक विचाराची बैठक तयार होईल. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता पुस्तक परीक्षण या विषयाकडे थोडंसं वळणार आहोत. तर पुस्तक परीक्षण म्हणजे काय? पुस्तक परीक्षण म्हणजे पहिलं आपण आपल्या आवडीचं पुस्तक निवडलं पाहिजे. मग आपली प्रत्येकाची आवड आणि अभिरुची वेगवेगळ्या प्रकारची आहे. प्रत्येकाची आपली मागणी आणि गरज ही देखील वेगवेगळ्या प्रकारची आहे. तर ही आपली आवड, आपली मागणी, आपली गरज या सर्वांनुसार, आपल्या अभिरुचीनुसार आपण वाचन साहित्याची योग्य अशी निवड केली पाहिजे. मग कुणाला प्रवास वर्णन आवडेल, कुणाला कथा आवडेल, कुणाला कादंबरी आवडेल, कुणाला नाटक आवडेल किंवा कुणाला वेगळ्या प्रकारचं निबंध लेखन किंवा स्फुट वाङ्मय देखील आवडेल. म्हणजे आपल्या आवडीनुसार, आपल्या अभिरुचीनुसार आपण वाचन साहित्य निवडून ते वाचावयास घेतलं पाहिजे. म्हणजे पुस्तक परीक्षण करताना पहिली स्टेज काय आहे की आपल्या आवडीनुसार आपण वाचन साहित्य घेतलं पाहिजे. नंतर आपण निवडलेलं वाचन साहित्य आपण वाचलं पाहिजे. मग वाचताना सुद्धा वाचनाच्या अनेक पद्धती, सखोल वाचन, वाचन वेग, आय कॉन्टॅक्ट, आपण वेगवेगळ्या मुद्द्यांचा, सर्व गोष्टींचा परामर्श घेऊन ते वेगवेगळ्या प्रकारचे त्यातले महत्त्वाचे मुद्दे विचारात घेऊन हायलाइट्स करून आपण चांगल्या प्रकारे त्या साहित्यकृतीचं किंवा आपण निवडलेल्या पुस्तकाचं वाचन केलं पाहिजे. सखोल वाचन केल्यानंतर त्या पुस्तकातला आपल्याला आशय कळेल, त्यातले विचार लक्षात येतील, त्या पुस्तकामधलं कथानक, त्या पुस्तकामधील व्यक्तिरेखा, त्या व्यक्तिरेखांशी सुद्धा आपण वेगळ्या प्रकारे जवळीक साधू, त्या पुस्तकाची भाषा, या सर्व गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजे. यानंतर त्या पुस्तकाचं परीक्षण करत असताना आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा पूर्वग्रह असता कामा नये. म्हणजे त्या साहित्यकृतीबद्दल किंवा त्या साहित्यकृतीच्या लेखकाबद्दल आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा पूर्वग्रह नसावा. आपलं एक वेगळ्या प्रकारे तटस्थ भूमिकेतून मत असलं पाहिजे. या सर्व पुस्तकाचं अवलोकन करत असताना आपण गुण दोषासकट त्या पुस्तकाचं मूल्यमापन केलं पाहिजे. त्या पुस्तकामध्ये ज्या चांगली गोष्टी असतील त्याच्यावर आपण फोकस केला पाहिजे. त्या पुस्तकामध्ये किंवा त्या साहित्यकृतीमध्ये काही दोष असतील तर त्यावर देखील आपली टिप्पणी दिली पाहिजे. पुस्तक परीक्षण लिहित असताना काही टप्पे आहेत, ते टप्पे आपण सुरुवातीला बघू. वाचन साहित्य निवडणं, वाचणं, तटस्थ भूमिकेतून वाचणं, पूर्वग्रह दूषित मनामध्ये नसणं, त्याचबरोबर त्या पुस्तकाची ग्रंथसूची माहिती.
किंवा bibliographic details of the books, म्हणजे त्या पुस्तकाचं नाव, लेखक, प्रकाशक, बांधणी, त्या पुस्तकाचा आकार, त्या पुस्तकाची आवृत्ती, त्या पुस्तकाची किंमत, त्या पुस्तकाचा ISBN number, ही सर्व ग्रंथसूची माहिती आपल्याला परीक्षणामध्ये लिहायची असते. यानंतर त्या पुस्तक ज्या विषयावर लिहिलेलं आहे, म्हणजे कंटेंट ऑफ the books, त्या पुस्तकातील विषयाचा आवाका, त्या पुस्तकातील त्या विषयानुसार माहितीच्या मांडणीची सखोलता, त्या पुस्तकातील त्या त्या विषयातील किंवा त्या त्या प्रकरण किंवा टॉपिकवरील संकल्पनांचं अचूक विश्लेषण, ते पुस्तक वाचत असताना एक प्रकरणानंतर दुसरं, एक ओळीनंतर दुसरी ओळ वाचण्याची वाचकाला तयार होणारी उत्कंठा, या सर्व गोष्टींवर आपण परामर्श त्या पुस्तक परीक्षणामध्ये घेतला पाहिजे. त्या पुस्तकाची जी काही भाषा आहे ते कुठल्या भाषेतलं आहे, आपल्या वाचकांची अभिरुची काय आहे, हे देखील आपण विचारात घेतलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत असतो की जे काही रविवारचे किंवा सुट्टीच्या दिवसाचे वृत्तपत्र असतात, मी कुठल्या वृत्तपत्राचं जाणीवपूर्वक नाव घेणार नाही, पण या वृत्तपत्रांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पुस्तकांचे परीक्षण किंवा बुक रिव्ह्यू आलेले असतात. हे कशासाठी आलेले असतात? तर त्यामागे काही उद्देश असतात. नवीन पुस्तक मार्केटमध्ये आल्यानंतर ते वाचकांना सहज कळालं पाहिजे, म्हणजे करंट अवेअरनेस सर्व्हिस वाचकांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्याचबरोबर त्या पुस्तकाचं मार्केटिंग, कारण की आता हा जमाना जो आहे हा मार्केटिंगचा आहे. म्हणजे काही ट्रेड लिटरेचर किंवा व्यापारी वाङ्मय प्रकाशित होतं, त्यासाठी सुद्धा या बुक रिव्ह्यूचा फायदा होतो. आणि त्या पुस्तकामध्ये काय आशय आहे, त्या माहितीची सखोलता काय आहे, त्या पुस्तकाबरोबरची काय टिप्पणी काय आहे, थोडक्यात समीक्षा काय आहे, या सर्व गोष्टींचा परामर्श आपल्याला कमीत कमी शब्दामध्ये बुक रिव्ह्यूच्या माध्यमातून लक्षात येतो. म्हणजे थोडक्यात त्या पुस्तकाच्या माहितीबद्दलची प्रस्तावना, त्या पुस्तकाची आउटलाईन, त्या पुस्तकाच्या हायलाइट्स, त्या पुस्तकाचं मूल्यमापन आणि शेवटी सारांश आणि त्या पुस्तकाचं अचूक विश्लेषण, या अशा वेगवेगळ्या टप्प्यांच्या माध्यमातून आपण जर पुस्तक परीक्षण आणि बुक रिव्ह्यू लिहायचा प्रयत्न केला तर एक चांगल्या प्रकारे वाचन चळवळ, वाचन संकल्प, वाचन संस्कार हे करण्यासाठी पुस्तक परीक्षणांचा फायदा होईल. आणि मग शासनाने आपल्याला सांगितलेलं आहे की पुस्तक परीक्षणानंतर पुस्तक कथन स्पर्धा, म्हणजे पुस्तक मला आकलन झाल्यानंतर, मी वाचल्यानंतर, मी त्याचा परीक्षण केल्यानंतर त्या पुस्तकामध्ये मला काय आवडलं किंवा त्या पुस्तकामध्ये मला काय योग्य आणि अयोग्य वाटलं, त्या पुस्तकाची मांडणी, आशय, विश्लेषण, विचार, आवाका, वेगवेगळ्या प्रकारच्या संकल्पना या गोष्टी आपल्याला आकलन झाल्यानंतर माझा काय समज तयार झाला, यावेळेस आपण कथन स्पर्धेच्या माध्यमातून व्यक्त होऊ, त्यावेळेस खऱ्या अर्थाने वाचन चळवळ बळकट होईल आणि विद्यार्थ्यांची अभिरुची वाढेल आणि जास्तीत जास्त विद्यार्थी वाचनाकडे वळतील आणि केवळ हा उपक्रम एक सोपस्कार न राहता एक वाचन चळवळ बनेल आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त विद्यार्थी वाचायला सुरुवात करतील. आणि आता जी काही शंका येत आहे, या डिजिटल स्क्रीनच्या जमान्यामध्ये विद्यार्थी वर्ग वाचनापासून दूर जातोय की काय, याला वाचनामध्ये वळवण्यासाठी या सर्व गोष्टीचा फायदा होईल. मला असं वाटतं, ही पुस्तक परीक्षणाची ही जी काही उपयुक्त माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे, ही तुम्ही वाचल्यानंतर किंवा ही तुम्ही सर्व ऐकल्यानंतर तुम्हाला पुस्तक परीक्षण लिहिण्यासाठी त्याची निश्चित मदत होईल. आणि पुस्तक परीक्षण लिहित असताना पहिलं आपण वाचलं पाहिजे हे लक्षात येईल. हे तुम्ही सर्व ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. नमस्कार.